सातारा जिल्ह्यातील पश्चिम भागात पाऊस पडत असल्यामुळे डोंगरदऱ्यातील अनेक धबधबे प्रवाहित झाले आहेत. यामुळे हे धबधबे पाहण्यासाठी सातारा जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील पर्यटक येत आहेत. यातील अतिउत्साही काही पर्यटक धबधब्याच्या पाण्याखाली जात असल्यामुळे जिल्हा प्रशासनाने सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस प्रशासन आणि वन विभागाच्या वतीने thoseghar, akiv, bhambavali, vajrai, Lingmala या धबधब्यांवर सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. मात्र kelavali धबधबा हा सुरक्षेच्या दृष्टीने धोकादायक असल्यामुळे या ठिकाणी पर्यटकांची बंदी ठेवण्यात आली आहे. यामुळे पर्यटकांनी धबधब्यांवर जाताना काळजी घेण्याचे आवाहन जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी केले आहे.
सर, जे धबधबे आहेत, जे आपले सातारा जिल्ह्यातील पश्चिम भागात असतील किंवा अनेक धबधबे जे आहेत, त्या धबधब्याच्या अनुषंगानं काही प्रशासनानं काही उपाययोजना केलेल्या आहेत त्याविषयी जरा, आणि बंदोबस्त कशा पद्धतीचा असणार आहे तो?
सातारा जिल्ह्यामध्ये स्पेशली पश्चिम जे भाग आहे साताऱ्याचा, तिथे मान्सूनच्या दरम्यान मोठ्या प्रमाणावर पाऊस असतो आणि त्याच्यामुळे आपले जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर धबधबे निर्माण होतात. त्याच्यामध्ये 7 मोठे धबधबे आहे आणि 22 मध्यम धबधबे आणि 100ची पेक्षा छोटे छोटे धबधबे आहे. पावसाची काळात आपण नेहमी पाहतो आहे की तेव्हा जेव्हा हे धबधब्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतो तेव्हा मोठ्या प्रमाणावर तिथे पर्यटक जातात आणि काही वेळी काही ॲक्सिडेंट होऊन जातात आणि काही लोकांची मृत्यू पण होते. आता एक काही दिवसापूर्वी अशी दुर्घटना सातारा जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. तर याच्याबद्दल आम्ही उपाययोजना या पद्धतीने केलेली आहे की प्रत्येक जे मोठे धबधबे आहे, 7 आणि मध्यम साईजचे जे धबधबे आहे 22, तिथे महसूल यंत्रणा, फॉरेस्ट डिपार्टमेंट, पोलीस विभाग आणि वाईल्ड लाईफ डिपार्टमेंट त्याची जॉईंट टीम केलेली आहे. त्यांनी त्या ठिकाणी बॅरिकेडिंग करायला सांगितलं आहे, स्पेशली जे एकदम जवळचा भाग आहे त्या ठिकाणी, आणि तिथे रोटेशनमध्ये लोकांना त्याच ठिकाणी थांबायला सांगितलेलं आहे, जेणेकरून जे पर्यटक तिथे येतील त्यांना आपण सांगू की इथे आता बंदी आहे. याच्यासोबत आम्ही ऑफिशियली जे 7 मोठे धबधबे आहे त्या ठिकाणी येणारे 2 महिन्यासाठी, म्हणजे जेव्हापर्यंत पाऊसची प्रमाण जास्त असणार आहे, तिथे कुठल्याही प्रकारची पर्यटनाच्या दृष्टीने जे गतिविधी असतात त्याच्यावर बंदीसाठीही सूचना दिलेली आहे. हा सर्व करण्याचा उद्देश हाच आहे की लोकांची आयुष्याच्यावर प्रश्न निर्माण नाही झाला पाहिजे. आणि शेवटी मी सर्व लोकांना जिल्हाधिकारी म्हणून आवाहनही करू इच्छितो की पावसाचे काळात पाणीमध्ये वाहण्याचे घटना आपले सातारा जिल्ह्यामध्ये आणि आता रायगडमध्येही घडलेली आहे. तर शक्यतो आता येणाऱ्या 2 महिन्यामध्ये अशा ठिकाणी तुम्ही जाणे टाळावं, जेणेकरून कुठल्याही माणसाच्या कुठल्याही प्रकारच्या आयुष्याच्यावर प्रश्न निर्माण होणार नाही.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.